करण्यासाठी पदाधिकारी इथे पोहोचलेले आहेत, अध्यक्ष इथे पोहोचलेले आहेत. तर थोडक्यात आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत नियोजन कशा प्रकारे असणार आहे, किती संख्येत लोक आझाद मैदान इथे पोहोचणार आहेत, काय सांगाल, कशा प्रकारे नियोजन आपण?
रवींद्र शिंदे संत कक्कया आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावं म्हणून वीरशैव कक्कया कल्याण मंडळाचे पदाधिकारी मी स्वतः रवींद्र शिंदे या ठिकाणी माझ्याबरोबर कल्याण मंडळाचे प्रतिनिधी, अधिकारी, प्रतिकारी उपस्थित आहेत. नियोजनच्या संबंधामध्ये जे सात जुलै रोजी या ठिकाणी आपलं आंदोलन होणार आहे, तर नियोजन कसं करण्यात येत येत आहे, मंडप कसा असावा, मैदानाची परिस्थिती कशी आहे, नाश्ता चहा पाण्याची व्यवस्था आणि तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोनकवडे साहेब यांची भेट घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि आज तुम्हा तुमच्या समोर मंडप दाखवत आहे, पटांगणाची परिस्थिती तुम्हाला दाखवत आहे. अशाच प्रकारे आपला मंडप या ठिकाणी असणार आहे. पूर्वी मागील वर्षी झालेल्या आंदोलनापेक्षा दहा ते पंधरा पट या ठिकाणी मैदान आपलं गच्च भरलं गेलं पाहिजे, म्हणून ह्या प्रभावशाली न्यूजच्या माध्यमामार्फत मी आपल्यापर्यंत निवेदन देऊ इच्छितो, आवाहन करू इच्छितो की ह्या सात जुलैला सुद्धा आपण हजारोच्या संख्येने या मैदानामध्ये जमायचं आहे. हे मैदान केवळ कक्कया समाजाच्या बंधू आणि भगिनी यांनी गच्च भरून गेलं गेलं पाहिजे, अशा प्रकारची उपस्थिती आपल्याला दाखवायची आहे. नव्याण्णव टक्के काम झालंय, एक टक्के काम पूर्ण होण्यासाठी जोरदारचा धक्का आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. आणि म्हणून प्रभावशाली या न्यूजच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करीत आहे की आपण सर्वांनी सात जुलैच्या रोजी या मैदानामध्ये उपस्थित राहायचं आहे. माझे पदाधिकारी सचिव यशवंत नारायणकर या ठिकाणी आता तुम्हाला दोन शब्द बोलतील.
आमचे प्रवक्ते रवींद्र शिंदे यांनी सांगितले की नव्याण्णव टक्के काम झाले, एक टक्का राहिलाय. पण अपेक्षा नव्हती सरकारकडून की एक टक्का तरी का राहावं, कारण जर घोषणा झाली तर त्याची इम्प्लिमेंट सुद्धा, त्याचा जी आर सुद्धा निघायला पाहिजे होता. आज हा आमचा समाज गरीब आहे, या गरीब समाजाला परत आंदोलनाची वेळ का यावी, ही एक शर्मेची बाब आहे. कारण हे जे राजकारणी आहेत हे फक्त घोषणा करून जर मोकळे होऊन जात असतील आणि त्याची इम्प्लिमेंट जर करत नसेल तर जनतेने त्यांच्यावर विश्वास तरी कसा ठेवायला पाहिजे. आणि हा समाज आज पन्नास वर्षापासून वंचित आहे तुमच्या या महामंडळापासून. जे लीडकॉम दिले हे फक्त डोळे पुसण्याचं काम करते. जर दोन टक्के त्याच्यातून आम्हाला जर फक्त भाग भांडवल मिळत असेल आणि आमच्या लोकांना त्याच्यामधून न्याय मिळत नसेल, त्या न्याय हक्कासाठी अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी आम्ही पहिलं आंदोलन केलं. त्याच्यामध्ये घोषणा झाली, पण घोषणेची इम्प्लिमेंट कधी करणार? आज वर्ष होऊन सुद्धा त्याचा पाठपुरवठा करून सुद्धा जर त्याच्यावर न्याय मिळत नसेल तर या या सरकारला काय म्हणायचं काय? आणि या सर या सरकारलाच हे कुठेतरी आम्ही आमचा समाज जागृत आहे आणि एकी आहे आणि परत आम्ही ह्या आंदोलन करणार. आणि जर उद्या या आंदोलनातून सुद्धा जर सरकारने आम्हाला न्याय दिला नाही तर ह्याच्यावर आम्हाला फार प्रखर निर्णय घ्यावा लागेल. त्यांच्या गाड्यांवर आम्हाला शेणाचे गोळे फेकायला लागतील आणि ही जर वेळ सरकारला येऊन द्यायची असेल तर त्यांनी ते पण पाहून घ्यावं आणि आम्हाला या गरीब जनतेला जास्तीत जास्त न्याय देण्याच्या प्रक्रियेतून त्यांनी रचना करावी, ही एवढी विनंती आहे.
आव्हान काय कराल जनतेला?
जनतेला एकच आव्हान आहे की या समाज बांधवांना आम्हाला एकच आव्हान आहे की या आझाद मैदानामध्ये गेल्या संख्येने ह्या वेळेला मोठ्या संख्येने आपल्याला उपस्थित राहायचं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये सरकारला त्याची कान उघडणी करायची आहे.
काय सांगाल आपण?
मला आमच्या संत कक्कया ढोर समाजाच्या सर्व नागरिकांना एकच विनंती करायची आहे की आपण सत्तावीस जुलै सात जुलै या दिवशी आझाद मैदानमध्ये बहुसंख्य लोकांनी इथं यावं आणि सरकारच्या ज्या आज हे केलेलं आहे, स्थगित केलेलं आहे, ते आपल्याला महामंडळ मिळवून मिळवून घेण्यासाठी प्रयत्न करावा, हीच नम्र विनंती. जय कक्कया.
काय सांगाल?
मला सांगायचं असं आहे की आम्ही चार वर्ष सतत जनतेला, आमच्या ढोर समाजाला जागृत करून ही समस्या मांडली आणि आम्ही सगळ्यांना सांगितलं आपल्याला स- मिळत नाहीये अं, आर्थिक विकास महामंडळ. त्याच्यानंतर अठ्ठावीस जुलै जूनला आम्ही मोठं आंदोलन केलं. त्यावेळेस आम्हाला के- र- एकनाथ शिंदे साहेबांनी आश्वासन दिलं की तुम्ही आम्हाला तुम्हाला आम्ही मंडळ देत आहोत. परंतु तेव्हा आम्ही एवढे खुश झालो, आमचे सगळे बांधव एवढे खुश झाले की आम्हाला आकाश ठेंगणं वाटायला गेलं. परंतु असा परत काय परिणाम झाला देव जाणे की त्याच्यानंतर आम्हाला आमच्या त्याच्या जी आरच निघाला नाही. आणि आमच्या सोबत शेहेचाळीस लोकांना, शेहेचाळीस महामंडळांना त्यांनी महामंडळ दिलं. मग आमचं मंडळ कुठे मध्ये पडलं, कमी पडलं? आम्ही एवढं खडतर प्रवास करून, आम्ही आमच्या खिशातला पैसा घालून, आम्ही आमची स्वतःची गाडी खर्च करून, आम्ही आता डिझेल भरून आम्ही प्रत्येक गावात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात जाऊन आम्ही आंदोलन उभा केलं आणि आम्ही मागणी केली. आणि आज समाजाची एकच मागणी, आम्हाला आर्थिक विकास महामंडळ मिळावं. आणि आम्हाला तर असा आता यावेळेस अनुभव आला की आमचे समाज बांधव असे म्हणतात की नाही दिलं तर आम्ही उग्र आंदोलन करू, त्यांच्या मंत्र्यांच्या मंत्र्यांच्या घरासमोर, बंगल्यासमोर आम्ही उपोषणाला ठाण मांडून बसू, त्यांना घरात जाऊन पण देणार नाही, बाहेर येऊन पण देणार नाही.
उग्र नाही उपोषणाला.
एवढी परिस्थिती आता आमच्या समाज बांधवांनी दाखवलेली आहे. त्यामुळे आम्हाला हे आंदोलन सात जुलैचं सक्सेस करायचं समाज बांधवांना विनंती आहे की आपण अठ्ठावीस जुलैला आले त्याच्यापेक्षा जास्त दुपटीने आपण या इथे येऊन सरकारला दाखवू आम्ही समाज किती मोठा आहे आणि आम्हाला मागणी ती रास्त आहे की नाही आम्हाला त्याला कळवावे. धन्यवाद.
किती तारखेला आहे?
सात जुलै.
एक घोषणा, एक घोषणा. संत कक्कया आर्थिक विकास महामंडळ झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे.
संत कक्कया आर्थिक विकास महामंडळ
झालंच पाहिजे,
संत कक्कया आर्थिक विकास महामंडळ एक दिवस समाजासाठी सात जुलै
झालंच पाहिजे.
दिलाच पाहिजे.
एक दिवस समाजासाठी सात जुलै
दिलाच पाहिजे.
एक जुलै सात जुलै दोन हजार पंचवीस आझाद मैदान. सर्व समाज बांधव भगिनी यांना नम्र विनंती, आव्हान.
आझाद मैदान, आझाद मैदान
सात जुलै रोजी या मैदानामध्ये हजारोच्या संख्येने हे मैदान तुडुंब भरून गेलं पाहिजे, हे आव्हान.
भरलंच पाहिजे, भरलंच पाहिजे.
जय कक्कया.
नक्की तर येणाऱ्या सात जुलैला कशा प्रकारे कक्कया समाजाचे लोक पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे पोहोचतायत आणि आपल्या न्याय हक्कासाठी जो लढा अजून अधुरा आहे तो पूर्ण होण्यासाठी, तो यशस्वी होण्यासाठी कशा प्रकारे धडक देत आहेत आणि कशा प्रकारे सरकारकडनं आपली मागणी पूर्ण करून घेत आहेत हे पाहणं महत्त्वाचं राहील. तर नक्कीच आपणही मोठ्या संख्येत आझाद मैदान इथे पोहोचा असं आव्हान सध्या करण्यात आलेलं आहे. नक्कीच पाहत राहा prabhavshali news.